नमस्कार, मी निखिल वाणी, जळगाव अपडेट न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज जागतिक योग दिवसानिमित्त जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडचे सर्व आस्थापनांमध्ये 1100 सहकाऱ्यांनी सहभाग नोंदवून योग दिवस साजरा केला. मानवी जीवनातील शाश्वत बाबींचा विचार केल्यास शरीर हीच खरी संपत्ती होय. किती संपत्ती कमवली व आपल्या शरीर स्वस्थ उत्तम नसेल तर त्या संपत्तीची किंमत शून्य असते. या विचारातून आरोग्य ठणठणीत राहण्यासाठी नियमित योग आणि व्यायामास प्राधान्य देणे क्रमप्राप्त आहे. जैन इरिगेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे जागतिक योग दिवसाचे औचित्य साधून जनजागृती करण्यात आली. या निमित्त योग करण्याचा संकल्प जैन इरिगेशनच्या सहकाऱ्यांनी नोंदवून केला आहे. पाहूयात याबाबतचे कव्हरेज.
बसा. पूर्ण बसलं छान. जे नाही बसले त्यांनी बसायचं, जेवढं जाईल तेवढं करा. श्वास शांत. हरिओम तत्सत. माझ्या हातात, आपल्या दोघे हाताने तळव्या रगडा, खूप गरम करा, आपल्या डोळ्यावर धारण करा. डोळे गरम झाले का डोळे उघडा, हात हटून घ्या, पाय लांब करा. चला पाय लांब करा, एका बाजूला लागत नाही पुढच्याला असे. आणि आपले पायात 5 जॉईंट्स आहेत, त्यातले महत्वाचे जॉईंट्सचे फक्त मी व्यायाम घेतो. त्यामध्ये आहे टाचा अंगाकडे ओढा आणि आपल्या पायाचे संपूर्ण स्नायू अंगाकडे ओढले जातील. ओढून धरा, ओढून धरा आणि हळूच सोडा. पुन्हा ओढा, ओढून धरा. गुडघ्याच्या वाट्या स्नायू सगळे खेचून जातात आणि मग जेव्हा सोडतो तेव्हा रक्तप्रवाह मोकळा होतो. ओढा, सोडा. आपण फक्त अर्ध तितली आसन करणार आहोत. पाहून घ्या, टाच पोटा हे आपली पोटाला लावायची एका पायाची, दोघं पाय समोर जोडलेले. त्या टेकतो का आपला गुडघा? अवस्था वाईट आहे. उचला. अरे दोघं हाताने नाही, एका हाताने. ही टाच.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.